हो दादा, काय म्हणता, काय चाललं? या तुम्हाला या आज देवगिरी मिसळ खाऊ घालतो अस्सल कोल्हापुरी चवीची. नमस्कार मित्रांनो, मी dinesh shinde पाटील, देवगिरी मिसळ हाऊस संचालक, धुळे सोलापूर महामार्ग, निपाणी फाटा. ही आहे आपली मराठवाड्यातील प्रसिद्ध देवगिरी मिसळ, अस्सल कोल्हापुरी चवीची मिसळ. आज मी तुम्हाला माझ्या या प्रसिद्ध देवगिरी मिसळचं वैशिष्ट्य सांगणार आहे. आपली जी मिसळ आहे ती अस्सल घरगुती मसाल्यापासून आपण बनवलेली आहे आणि अस्सल मराठवाडा कोल्हापुरी चवीची ही मिसळ आहे. त्याच्यामध्ये आहे गावरान पद्धतीचा मसाला ताक, चितळे जामून, जामूनसुद्धा चांगल्या पद्धतीचं आहे, दही आहे, पापड आहे, सलाड आहे, यामध्ये गाजर, काकडी, पाव आहे. शंभर रुपयामध्ये एक मिसळ खाल्ल्यानंतर पोट फुल भरून जातं. अशी ही आपली अस्सल कोल्हापुरी चवीची देवगिरी मिसळ आहे. माझा फोटोग्राफी व्यवसाय असल्याने मी दोन हजार अकरा साली कोल्हापूर या ठिकाणी गेलो असता छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झाला पन्हाळगड हा किल्ला पाहण्यासाठी गेलो असता पन्हाळ्याहून आला असता कोल्हापूरचे माझे मित्र त्यांनी मिसळ खाण्यासाठी एका तिथल्या प्रसिद्ध मिसळ हाऊसमध्ये आम्हाला दोन हजार अकरा साली घेऊन गेले ते. तिथं आम्ही जवळपास मिसळ खाण्यासाठी दोन तास वेटिंगला उभं राहून ती मिसळ खाल्ली. त्यावेळेस मिसळचं महत्त्व मला कळालं आणि मराठवाड्यात कुठेही मिसळ नावाच्या पदार्थाला प्रसिद्धी नव्हती. आणि मग मी विचार केला की आपल्या मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मिसळ का आपण सुरू करू नये आणि एक वेगळ्या पद्धतीने आपण ही मिसळ सुरू करू. आणि त्याच वेळेस संकल्पना सुचली. नऊ दहा वर्ष फोटोग्राफी व्यवसाय करताना त्यातून वेळ मिळाला नाही आणि देशभरात कोरोनाचं संकट आलं. त्या कोरोनाच्या काळामध्ये लॉकडाऊन लागला आणि लॉकडाऊनमध्ये सहज घरी बसलेला असताना आम्ही या ठिकाणी येऊन बसायचो आणि ते लक्षात आलं की आपण धुळे सोलापूर महामार्गावर कोल्हापुरी पद्धतीची चांगली मिसळ कुठेही मिळत नाही. मग माझ्या डोक्यात ती संकल्पना सुचली आणि मी तीन वर्षापूर्वी या ठिकाणी देवगिरी मिसळ नावाने मिसळ सुरू केली. देवगिरी मिसळ नाव देण्याचं कारण हे की या ठिकाणी जो देवगिरी किल्ला आहे, छत्रपती संभाजीनगर शहराच्या जवळच असलेला देवगिरी किल्ला हा ऐतिहासिक किल्ला आहे आणि यादवांची राजधानी असलेला देवगिरी किल्ला या नावाचा कुठेही वापर मला होताना दिसत नव्हता आणि माझ्या डोक्यात संकल्पना सुचली. इतरही खूप नावं होते, शिवनेरी, रायगड असे मी नाव देऊ शकत होतो, कारण या शिवनेरी रायगडाला स्वराज्य प्राप्त होण्याचं कारण देवगिरी आहे. या ठिकाणी राजमाता जिजाऊ शहाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापनेचं स्वप्न पाहिलं ते याच मातीत पाहिलं, याच देवगिरीच्या किल्ल्याहून पाहिलं. इथल्या रयतेवर होणारा अत्याचार हे राजमाता जिजाऊंनी पाहिलं आणि तोच आज आपलं भाग्य असणारा देवगिरी किल्ला या ठिकाणी आहे. आणि त्याला कोणी देवगिरी हे नाव म्हणत नाही, त्याला दौलताबाद किल्ला म्हणतात. त्याचं मूळ नाव देवगिरी आहे आणि त्याला देवगिरीच म्हणावं म्हणून मी या मिसळलासुद्धा देवगिरी नाव दिलं. देवगिरी नावाने मिसळ एवढी प्रसिद्ध झाली की आज असंख्य ग्राहक लातूर, बीड, धाराशिव या ठिकाणीहून आल्याच्या नंतर आवर्जून या ठिकाणी देवगिरी मिसळचा आस्वाद घेण्यासाठी थांबतात. बघता बघता मिसळची एवढी प्रसिद्धी झाली की महाराष्ट्राच्या माजी मंत्री pankaja munde या देवगिरी मिसळचा आस्वाद घेण्यासाठी एक दिवस आल्या आणि त्यांनीसुद्धा या मिसळचं भरभरून कौतुक केलं. कारण पंकजाताई आपल्या मिसळच्या खूप फॅन झाल्या आणि आल्याच्या नंतर सुद्धा कधी कधी ताई पार्सल घेऊन जातात. या थाळीची किंमत आहे फक्त शंभर रुपये. हीच नाशिक, नगर रोड, पुणे या भागात खाल्ली तर एकशे चाळीस रुपये, आता एकशे साठपर्यंत मिसळ मिळते, पण आपण या मिसळची किंमत शंभर रुपये ठेवलेली आहे. आणि आकर्षक थाळी यामध्ये ताक, जामून, दही, पापड, गाजर, काकडी असे वेगवेगळे आयटम दिलेले आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग, बीड रोड, निपाणी फाटा, येडशी महामार्गाचं जे टोलेचं बोर्ड आहे त्या बोर्डजवळ आपली देवगिरी मिसळ हाऊस आहे. मोबाईल क्रमांक आहे सत्त्याण्णव चौसष्ट अठरा एक्याण्णव एक्याण्णव.